कोल्हापूर जिल्ह्यात हिंगणगाव ग्रामपंचायत ही एक आदर्श मॉडेल ग्रामपंचायत, खासदार धैर्यशील माने यांचं प्रतिपादन. हिंगणगावच्या सर्वांगीण विकासासाठी खासदार धैर्यशील माने कायम कटिबद्ध राहणार असून संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात हिंगणगाव ग्रामपंचायत ही एक मॉडेल ग्रामपंचायत बनली असून इतर ग्रामपंचायतींनी हिंगणगाव ग्रामपंचायतीचा आदर्श घेणं गरजेचं असल्याचं मतही यावेळी खासदार माने यांनी बोलताना व्यक्त केलं. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणावर भर देऊन हिंगणगाव ग्रामपंचायत सरपंच दीपक पाटील यांनी हिंगणगावच्या सर्वांगीण विकास करून कायापालट केला असल्याची माहिती माने यांनी व्यक्त केली. हिंगणगाव ग्रामपंचायत बॉडीचा वाढत्या विकास कामाचा आलेख पाहता हिंगणगाव राज्यातील उत्कृष्ट गाव म्हणून ओळख निर्माण करेल असं प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. ते हिंगणगाव येथील त्यांच्या फंडातून तयार झालेले रस्ते व गटर्स अशा सत्याहत्तर लाखाच्या विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटनेते संजय देसाई होते. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीनं खासदार धैर्यशील माने यांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच दीपक पाटील, उपसरपंच कविता कोळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच दीपक पाटील, गटनेते संजय देसाई यांनी जलजीवन योजनेअंतर्गत ग्रामपंचायतची थकीत बिलं असल्यामुळं फिल्टर हाऊस विद्युत कनेक्शन मिळत नसल्याची व्यथा मांडली. यावर ऊर्जामंत्री व पाणीपुरवठा मंत्री यांची स्वतंत्र बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावला जाणार असल्याची ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. गटनेते संजय देसाई यांची संजय गांधी निराधार योजना सदस्यपदी निवड झाल्याबद्दल खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य खुतुब मकानदार हे गेली दहा ते पंधरा वर्ष ग्रामपंचायत सदस्यपदावर यशस्वी असल्यानं त्यांचे खासदार धैर्यशील माने यांनी कौतुक केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अभिजित कोळी, खुतुब मकानदार, अविनाश माने, अविनाश गायकवाड, विलासमती तेरदाळे, पल्लवी पाटील, विलास कांबळे, संभाजी पाटील, विश्वास कोळी, सुनील देशमुख, दादा सोमानगावे, दिलीप कोळी, अनिल देसाई, अनंतकुमार देसाई, लखन कोळी, रत्नदीप कोळी, सुकुमार देसाई, महावीर सुदर्शन पाटील हे उपस्थित होते. आभार विलास कांबळे यांनी मानले. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथे ऐंशी लाखाच्या विविध विकास कामांचा उद्घाटन प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंगणगावचे माजी सरपंच संजय देसाई होते. यावेळी हिंगणगावचे ग्रामपंचायतीचे सरपंच दीपक पाटील यांच्या हस्ते खासदार धैर्यशील माने व युवा नेते अमर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच हातकणंगले तालुका संजय गांधी कमिटीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल माजी सरपंच संजय देसाई यांचा सत्कार खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हिंगणगावच्या सर्वांगीण विकासासाठी कोणतेही पद्धतीचा फंड कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी दिलं. यावेळी विश्वास कोळी, सुनील देशमुख, अमर पाटील, विलास कांबळे, सुकुमार देसाई, उपसरपंच कविता कोळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.